मंडळी, जय जवान जय किसान. आज वडकीचं मैदान झालं आणि या वडकीच्या मैदानामध्ये जबरदस्त नियोजन. सर्वात महत्वाचं की वडकी म्हटलं तर कुणाचं नाव नावचतोय असा याचा अर्थ नाही, परंतु वडकीचं मैदान पहिल्यापासून एकदम सुंदर आणि पारदर्शक घेतलं जातं. त्यात आणखीन एक भर म्हणजे आता चालू सीझनला एकही मैदान उजेडासहित होईना, परंतु वडकीचं आजचं मैदान 5:30ला फायनल पार पडलं आणि उजेडासकता लोक घरी फायनलची बक्षिसं घेऊन निघून गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात प्रथम या वडकी वासियांचं सर्वांचं जी मैदान आयोजक आहेत त्यांचं मी मनापासून माझ्या चॅनेलतर्फे धन्यवाद देतो की आपण बैलांची काळजी केली आणि उजेडासकता मैदान पार पडलं. आणि दिवसभर आम्ही जरी मैदानात नसलो तरी लाईव्ह बघत होतो. एक जबरदस्त मैदान चाललं होतं. मैदानाचं नियोजन आयोजन एकदम जबरदस्त होतं. मी तुमचं एकदा धन्यवाद देतो. त्याचबरोबर पाठीमागं काही दिवसा पाठीमागं फलटणचं 5 लाखाचं मैदान झालं होतं. 5 लाखाच्या या मैदानाची मानकरी ही गाडी सर्वांना आपल्याला माहिती आहे, लखन आणि देवा. इतकी जबरदस्त गाडी पळाली. त्याही मैदानात गट, सेमी आणि फायनल. फक्त त्या मैदानात गाडी मधून आली होती, परंतु आज कडनं सुद्धा सेमी काढली किंवा गट, सेमी आणि फायनल फरकानं येणारी गाडी महाराष्ट्रात आता सध्याला तर मला नाही वाटत की त्याच्या तोडीस, त्या गाडीच्या तोडीस दुसरी कुठली गाडी आहे. आणि तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत या व्हिडिओ बाबत किंवा या आजच्या गाडी लखन आणि देवा गट, सेमी, फायनल एवढी जबरदस्त पळाली, या गाडी बद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून. एक ही नाशिक रिंगीची गाडी किंवा नाशिक छत्रपती संभाजीनगरवरनं ही गाडी येते म्हणून तुम्ही बोलू नका. जो बैल पळतोय त्याला पळतोय म्हटलं पाहिजे. आपण ज्यावेळेस फलटणच्या मैदानात आलो त्यावेळेस सकाळी गट काढल्या काढल्याच आपण त्या गाडीची मुलाखत घेतली होती. इतकी जबरदस्त गाडी पळती, अखंड महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि आज सुद्धा याच गाडीनं एक नंबर वडकीच्या मैदानात केलेला आहे. लखन आणि देवा. सर्वात महत्वाचं, फायनलसाठी राहिलेल्या सर्वच गाडी मालकांचं आणि सर्व बैलांचं माझ्या निसर्गाची नाळ या यूट्यूब चॅनेलतर्फे धन्यवाद देतो, आभार मानतो आणि वडकीकरांचं सुद्धा आभार मानतो, धन्यवाद देतो. थांबतो. जय जवान, जय किसान.